हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण कुकरमध्ये अख्खी तुरी आणि बटाटा याची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे तुरी रात्रभर भिजत ठेवलेली होती, ती मी साफ करून घेतलेली आहे. त्यासोबतच मी बटाटा सोलून अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे दोन्ही गोष्टी. तर इथे मी डायरेक्ट कुकरमध्ये ही भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी कुकर मिडियम फ्लेममध्ये तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूयात. मोहरी चांगली तडतडली तर आपण उरलेलं साहित्य टाकणार आहोत. तर इथे बघू शकता मोहरी चांगली तडतडली आहे. आता याच्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. तर इथे मी
बारीक चिरून घेतलेली तीन ते चार लसूण घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं, त्यानंतर मी याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा आणि लसूण चांगले लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि लसूण लाल झालेले आहेत. इथे टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा नरम झाला की आपण त्याच्यामध्ये उरलेलं साहित्य टाकणार आहोत. तर टोमॅटो चांगला नरम होऊ देऊयात. तर इथे टोमॅटो नरम झालेला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊयात. पाव चम्मच हळद, त्यानंतर लाल तिखट. तर इथे मी दीड चमच लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्यानुसार ठेवू शकता. त्याच्यानंतर सुकं खोबरं आणि कांदा लसूण यांचं वाटप टाकणार आहे. आधी मसाले आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात, त्यानंतर ते वाटप टाकूयात. हे वाटप कसं बनवायचं याची रेसिपी माझ्या चॅनलमध्ये आधीच आहे. तर याच्यामध्ये चांगले एक दोन चम्मच मी ते वाटप टाकणार आहे, जेणेकरून रस्सा जो आहे तो चांगला घट्टसर होईल. तर हे वाटप टाकून झाल्यानंतर आपण फ्राय करून घेऊयात एकदा. फ्राय करून झाल्यानंतर आपण जी भाजी आहे ती टाकणार आहोत, तीसुद्धा या मसाल्यांसोबत फ्राय करून घेऊयात. तर इथे आपण ही भाजी टाकून घेऊयात आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर चम्मचच्या साहाय्याने अशा प्रकारे ही भाजी मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात चांगल्या प्रकारे. त्यानंतर याच्यामध्ये ही भाजी बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात.
तर हे बघा, एवढं पाणी मी टाकलेलं आहे, चांगलं एक तांब्यावर टाकलेलं आहे पाणी. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये मीठ टाकू शकता. मी ते अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. तर इथे आपला कुकर रेडी आहे. आता आपण याला चांगल्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत, जेणेकरून तुरी जी आहे ही चांगली मऊसूत शिजेल. तर आपण याला चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊयात. तर इथे अख्खी तुरी आणि बटाटा याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.